शिकायचंय ना मायक्रोसॉफ्ट एक्सेल दोन हजार एकवीस, तेही मराठीतून. चला शिकूया या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. एक्सेलचा या मालिकेमधून तुम्ही प्रारंभापासून ते प्रगत पातळीपर्यंत संपूर्ण माहिती टप्प्याटप्प्याने मराठीतून शिकणार आहात. चला तर वर्कबुक ओपन करूया. हे वर्कबुक ओपन झालेलं आहे. एक्सेलमध्ये काम करत असताना आता जे आपण ऑप्शन्स पाहणार आहोत, जे टूल्स पाहणार आहोत, ते सतत उपयोगी पडणारे आहेत. म्हणून आपण आता यातील ऑप्शनचा विचार करणार आहोत आणि फाईलमध्ये जाऊन फाईलमध्ये गेलो, न्यू ऑप्शनवर क्लिक करून नवीन वर्कबुक कसे ओपन करतात ते पाहणार आहोत आणि त्याच्यावर काम कसं करायचं. तर न्यूवर क्लिक करा किंवा shortcut key control N press करा आणि नवीन वर्कबुक ओपन होईल. आता आपण न्यूवर क्लिक करणार आहोत. न्यूवर क्लिक केलं, इथं ब्लँक वर्कबुकवर क्लिक केलं आणि हे वर्कबुक ओपन झालेलं आहे. इथे हे नवीन जे वर्कबुक ओपन झाले आहे त्याला बुक फोर असं नाव दिसते. आपलं पहिलं जे वर्कबुक आहे हे टास्क बारवर दिसते पहा. हे पहिलं वर्कबुक आहे, त्याच्यावर मी क्लिक करतो, हे वर्कबुक वन दिसत आहे. तर आता आपण एक वर्कबुक ओपन करण्यासाठी फाईल मेनूमध्ये गेलो आणि न्यूवर क्लिक केलं आणि वर्कबुक ओपन झालं. म्हणजेच नवीन फाईल ओपन करायची असेल तर प्रत्येक वेळी स्टार्ट मेनूवर न जाता आपण ओपन असलेल्या वर्कबुकमध्येच फाईल मेनूमध्ये जाऊन नवीन फाईल ओपन करू शकतो. आता नवीन फाईल ओपन झालेली आहे आणि आपल्याला आता इथे एक टेबल तयार करायचं आहे. नेम सब्जेक्ट सब्जेक्ट असं करायचं आहे. तर आपलं इथे एक टेबल तयार झालेलं आहे. ही नावं आहेत, इथे सब्जेक्ट आहेत, स्टुडंटचे सब्जेक्ट आहेत आणि ह्या याच्यात मार्क्स आहेत. तर आपण आता असं करूया की इथे काही याचे कलर देऊया. हा कलर दिला आपण, इथे कलर दिला. तर असे काही आपण चेंजेस केले याच्यात. आणि आता आपण हे वर्कबुक सेव्ह करणार आहोत. तर सेव्ह करण्यासाठी फाईल मेनूमध्ये जायचं आणि इथे दिस दिसत असलेला ऑप्शन सेव्ह याच्यावर क्लिक करायचं किंवा शॉर्टकट की कंट्रोल एस दाबायची. आता आपण सेव्ह बटनावर क्लिक करणार आहोत. सेव्हवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं चार ऑप्शन दिसत आहेत. तर या चार ऑप्शनपैकी आपण पहिल्यांदा तिसऱ्या ऑप्शनवर वळणार आहोत, त्याच्यावर क्लिक करूया. Add a place place add a place त्याच्यावर क्लिक करूया. इथे आपल्याला दोन ऑप्शन दिसते, OneDrive, OneDrive for business. जर तुम्हाला तुमच्या पीसीवर हे ॲड करायचं असेल तर याच्यावर क्लिक करा आणि पुढे जे काही इन्स्ट्रक्शन्स असतील त्याप्रमाणे करा. तर आपल्याला हे करायचं नाही, आपल्याला आपल्या पीसीवर हे घ्यायचं नाही आहे. आता इथे पहिला ऑप्शन आहे वन ड्राईव्ह पर्सनल. आता हे वन ड्राईव्ह काय आहे तर मायक्रोसॉफ्टचं एक स्टोरेज टूल आहे आणि यामध्ये फाईल सेव्ह केल्या जातात आणि त्या सेव्ह केल्या ऑनलाईन सेव्ह होतात, त्या आपण नंतर कधीही वापरू शकतो, पण त्यासाठी ऑनलाईन जावं लागेल. तर आपण याचा उपयोग करणार नाही. आता राहिलेली दोन ऑप्शन this PC आणि ब्राउज अशी दोन ऑप्शन आपण वापरणार आहोत. तर त्याच्यापैकी पहिला this पीसीवर क्लिक करूया. This पीसीवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला काही फोल्डर दिसत आहेत. टुडे म्हणजे आज ओपन केलेली काही काही फोल्डर दिसत आहे किंवा येस्टरडे इथं दिसू शकतं, येस्टरडे ओपन केलेलं फोल्डर दिसू शकतं. त्याच्या पुढे जाऊन लास्ट वीक, ओल्डर वगैरे वगैरे असे फोल्डर्स दिसतात. म्हणजे हे जेव्हा केव्हा ओपन केले असतील ती फोल्डर्स त्या त्या ग्रुपमध्ये दिसत आहेत. आता आपण ब्राउजवर जाऊ, ब्राउजवर क्लिक करूया. आपण फाईल सेव्ह करायची आहे म्हणून हे पाहत आहोत. ब्राउजवर क्लिक केल्यावर डायलॉग बॉक्स ओपन झालेला आहे आणि त्या डायलॉग बॉक्समध्ये आपल्याला इथे फाईल नेम आलेला आहे बुक वन, जे आपण त्या टायटल बारवर दिसत होतं. तर आपण हे नाव बदलू शकतो किंवा ह्याच नावाने फाईल सेव्ह करू शकतो. पण फाईल सेव्ह कुठे करायची तर आपल्याला डेस्कटॉपवर सेव्ह करायची आहे, डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करायचे आहे की अजून दुसरीकडे सेव्ह करायचे, दुसऱ्या ड्राईव्हमध्ये सेव्ह करायचे आहे, दुसऱ्या ड्राईव्हमधल्या एखाद्या फोल्डरमध्ये सेव्ह करायचे, असं आपण ठरवलं तर त्याप्रमाणे आपण सेव्ह करू शकतो. वर जाऊ.
डेस्कटॉपवर जाऊया. डेस्कटॉपवर आपण फाईल सेव्ह करूया. तर इथे पहा, दिस पीसीमध्ये डेस्कटॉपवर ही फाईल दिसते. तुर्तास मी हे कॅन्सल करतो. आपण दिस पीसी हे ऑप्शन पण पाहूया. ह्या this पीसीवर सिंगल क्लिक केल्यावर ही फोल्डर्स दिसली आपल्याला, पण ह्या this पीसीवर डबल क्लिक केल्यावर आपल्याला हा डायलॉग बॉक्स दिसेल, जो आपण ब्राउजमध्ये पाहिला होता तो आणि हा सेमच आहे. आता मी हा इथे कॅन्सल करतो आणि सोपं सिंगल क्लिकने ब्राउज ओपन करता येतं म्हणून ब्राउजवर जाऊया. आणि आता आपण आपली फाईल डेस्कटॉपवर सेव्ह करू. त्यासाठी डेस्कटॉपवर क्लिक केलं, इथं दिस पीसी डेस्कटॉप आलं. डेस्कटॉपमध्ये ही एक्सेल हा फोल्डर आहे, एक्सेल हा फोल्डर आहे, त्याच्यावर क्लिक करूया. डबल क्लिक, त्याच्यावर डबल क्लिक केल्यावर आपण एक्सेल फोल्डरमध्ये गेलो आणि आता आपण इथे फाईल सेव्ह करणार आहोत. पण सेव्ह करण्यापूर्वी त्या फाईलला नाव देणार आहोत. तर इथे आपण नाव देऊया file my file one, my file one हे नाव दिलं आणि डेस्कटॉपमध्ये एक्सेलवर एक्सेल फोल्डरमध्ये आपण सेव्ह करणार आहोत, म्हणून आता सेव्हवर क्लिक करूया. ही फाईल सेव्ह झाली. ही फाईल आहे अशी सेव्ह झाली. आता आपण फाईल ओपन केली, फाईल मेनूमध्ये जाऊन फाईलवर काम केलं आणि फाईल सेव्ह केली. फाईलमध्ये जाऊन सेव्ह ऑप्शन वापरलं आणि फाईल सेव्ह केली. आता आपण पुढे असं पाहणार आहोत की एक फाईल ओपन करायची. एक फाईल ओपन करूया आपण. त्यासाठी आपण फाईल मेनूमध्ये जाऊया. फाईल मेनूमध्ये गेलं आणि ओपनवर क्लिक करा किंवा कंट्रोल प्लस ओ दाबून आपल्याला डायलॉग बॉक्स ओपन करता येईल. आता आपण ओपनवर क्लिक करणार आहे. ओपनवर क्लिक केलं, पुन्हा मगाशासारखा डायलॉग बॉक्स आला, परंतु आता आपल्याला हे दिस पीसी जे ऑप्शन दिसते त्याच्यात फोल्डर आणि फाईल्स दिसतात, फोल्डर आणि फाईल दिसतात. याच्यावर डबल क्लिक केलं तर डायलॉग बॉक्स ओपन होईल, जे आपल्याला फाईल ओपन करायची त्यात सर्च करून जाता येईल. आता आपण ब्राउजमध्ये जाणार आहोत सिंगल क्लिकने.
सिंगल क्लिकने ब्राउजमध्ये आलो. आता आपण सेव्ह केलेली फाईल परत ओपन करणार आहोत. तर ती सेव्ह केलेली फाईल आपण डेस्कटॉपवर सेव्ह केली होती. डेस्कटॉपमधील एक्सेल फोल्डरमध्ये सेव्ह केलेली होती आणि आपल्या फाईलचं नाव होतं पहा माय फाईल वन. त्याच्यावर क्लिक केलं, ही फाईल सिलेक्ट झाली. आता ओपनवर क्लिक करूया, फाईल ओपन होईल. तर आपण आता सेव्ह केलेली फाईल ओपन केली, म्हणजे फाईल ओपन करणे हे सुद्धा आपण पाहिलेलं आहे. परंतु आता हे फाईल ओपन जी झालेली आहे याच्यात अजून आपण काही फॉर्मॅटिंग करणार आहोत. इथे आपण कलर देऊया आणि ते टेक्स्ट बोल्ड करूया. टेक्स्ट बोल्ड झालं. शिवाय हे टेक्स्ट टेक्स्टचा कलर आपण बदलूया. टेक्स्टचा कलर बदलला. तर अशा प्रकारे फाईलमध्ये आपण जे बदल केले, तर हे बदल आता आपण ही फाईल सेव्ह करणार आहोत. तर ह्या बदलासह सेव्ह करायची कशी करायची ते आपण पाहणार आहोत. तर सेव्ह करण्यासाठी आपण पहिल्यांदा तर फाईल सेव्ह करून पाहिली आहे, पण आता सेव्ह करण्यासाठी आपण क्लोज बटनावर क्लिक करणार आहोत. क्लोज बटनावर क्लिक केल्यावर आपल्याला इथे एक डायलॉग बॉक्स आलेला आहे. त्यात तीन ऑप्शन्स आहे, सेव्ह, don't save आणि कॅन्सल. तर आता ही फाईल सेव्ह केली तर नवीन जे बदल केले त्या बदलासह ही फाईल सेव्ह होणार आहे. Don't सेव्हवर क्लिक केलं तर फाईल सेव्ह होईल. आपण नाव तर अगोदर दिलेलंच आहे, इथे नाव दिसत आहे माय फाईल वन. ही फाईल सेव्ह होईल, पण नवीन जे बदल केला आहे आपण, नवीन जो बदल केला आहे तो सेव्ह होणार नाही. तुर्तास आता आपण कॅन्सलवर क्लिक करूया. आता कॅन्सलवर क्लिक केल्यानंतर आपण अजून या फाईलमध्ये बदल करूया. काही टेक्स्ट वाढवलं आपण, आता इथे टेक्स्ट वाढवलेला आहे. या फाईलमध्ये अजून बदल केला आपण आणि आता पुन्हा आपण बंद करणार आहोत फाईल. तर इथे क्लोजवर क्लिक करूया. क्लोजवर क्लिक केले, पुन्हा तीन ऑप्शन आले. आपण तिन्ही ऑप्शन काय आहेत ते पाहिलेलं आहे. आता आपण फाईल सेव्ह करणार आहोत. परत आपण ओपनवर जाऊया. ब्राउजवर गेलो, डेस्कटॉपवर क्लिक केलं, एक्सेलवर डबल क्लिक केलं, माय फाईलवर क्लिक केलं आणि ओपन. परत आपली फाईल ओपन झाली. आता आपण जी फाईल सेव्ह केली डेस्कटॉपवर एक्सेलमध्ये माय फाईल नावाने, ही फाईल सेव्ह ॲज ऑप्शन वापरून आपण सेव्ह करणार आहोत. तर आता परत फाईलमध्ये जाऊया, सेव्ह ॲज याच्यावर क्लिक करूया. परत हे असेच ऑप्शन दिसतात. आपण ब्राउजवर जाऊया, सेव्ह ॲज. आता ही फाईल इथे नाव आहे, ह्याच नावाने आपण दुसरीकडे सेव्ह करू शकतो, दुसऱ्या फोल्डरमध्ये सेव्ह करू शकतो, दुसऱ्या ड्राईव्हमध्ये सेव्ह करू शकतो. आपण इथे ई ड्राईव्हमध्ये जाऊया. ई ड्राईव्हमध्ये गेल्यानंतर आपण इथे अजून वेगळ्या नावाने सेव्ह करूया. C V B C V B ह्या नावाने सेव्ह केली. सेव्हवर क्लिक केलं, ही फाईल सी व्ही बी नावाने सेव्ह ॲज झाली. अशा प्रकारे आपण फाईल मेनूमधील new, open, save, save as ही ऑप्शन पाहिलेली आहेत. आजचा व्हिडिओ इथे संपत आहे.